नमस्कार सोलापूर जिल्ह्यातील मित्रांनो, आज मी सोलापूर या ठिकाणी जात पडताळणी प्रमा प- प्रमाणपत्र काढण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. तीन ते चार तास रांगेमध्ये थांबलो आणि या ठिकाणी ज्यावेळेस वरती आलो त्यावेळेस या ठिकाणी जे कर्मचारी काम करत आहेत तर त्या कर्मचाऱ्याची भाषाशैली अक्षरशः वयस्कर वृद्ध लोकांना देखील व्यवस्थित नाही. या ठिकाणी असलेले सिक्युरिटी गार्ड लोकांबरोबर, विद्यार्थ्यांबरोबर व्यवस्थित बोलत नाहीत. छोटा जरी एखादा कागद जर त्याच्यामध्ये कमी असेल किंवा त्रुटी असेल तर ते अक्षरशः तीन तीन चार चार तास लाईनीमध्ये थांबून त्याला परत पाठवलं जातं. तर हा जो काय प्रकार आपल्या या ठिकाणी घडत आहे अत्यंत निंदनीय आहे आणि चुकीचा आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना मी नम्रपणे विनंती करतो, एकतर या ठिकाणी तुम्ही एखादा टेबल असा ठेवावा की जेणेकरून विद्यार्थ्यांना खालीच टेबल ठेवल्यानंतर त्या ठिकाणी एक कर्मचारी बसवावा आणि त्या कर्मचाऱ्यामार्फत सुरुवातीला त्या विद्यार्थ्याची कागदपत्र पडताळणी केली जावी आणि नंतरच त्याला वरती पाठवलं जावं. आज तीन तीन चार चार तास जर रांगेमध्ये थांबून जर वरती येऊन संबंधित कर्मचारी जर एखाद्या त्रुटीसाठी जर कागदपत्र पाठीमागं पा माघारी देत असेल आणि त्याच्यानंतर जर त्याला जर जो मनस्ताप भोगावा लागत असेल, याला जबाबदार कोण? तर माझी जिल्हाधिकारी साहेबाला विनंती आहे, या ठिकाणी जो काही गोंधळ सुरू आहे तर त्या गोंधळाला आवर घालण्यासाठी आपण तत्काळ पावले उचलावी एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणेश गुरु.